नमस्कार मित्रो, मी Nanasaheb Sathe, mind N L P wellness coach. येत्या सोमवारी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस या दिवशी सकाळी अकरा ते चार या वेळात जगविख्यात शास्त्रज्ञ डॉक्टर एस कुमार हे सोलापूरमध्ये येत आहेत. तर त्याचा जास्तीत जास्त सोलापूर शहर व जिल्ह्यातील मधुमेह रुग्णांनी अवश्य लाभ घ्यावा. डॉक्टर एस कुमार यांच्या म्हणण्यानुसार आजही भारतात नव्वद टक्के लोकांना डायबिटीज नसताना देखील डायबिटीज औषध घेत आहेत, ही खरे विडंबना आहे. तर डॉक्टर एस कुमारचं म्हणणं जे काय टेस्ट आहेत आपल्याकडच्या, फास्टिंग, पोस्टमील आणि एच बी एन सी हे अधुरे टेस्ट आहेत. तर पूर्ण टेस्ट कुठले आहेत हे जाणून घेण्यासाठी व खरं तुम्हाला डायबिटीज आहे का नाही हे शोधून घेण्यासाठी तुम्ही स्वतः या, भेटा, सल्ला घ्या आणि मग जर तुम्हाला डायबिटीज नसेल तर कशाला अननेसेसरी मेडिसिन घेता, इन्सुलिन घेता. तर यासाठी डॉक्टर स्वतः सोलापूर येत आहेत येत आहेत. हे सोलापूर शहरासाठी खरंच भाग्याची गोष्ट आहे की एवढे मोठे जगविख्यात व्यक्ती सोलापूरात येत आहे. त्याचा या परिसरातील लोकांनी, जिल्ह्यातील लोकांनी आणि शहरातील लोकांनी अवश्य लाभ घ्यावा असं मी आपणास आवाहन करत आहे. आपलं स्थळ आहे श सिटी टावर पॉईंट, पाचवा मजला, ऑफिस नंबर पाचशे नऊ, V I P road, Solapur.
Mobile number.
Mobile number त्र्याण्णव सातशे दहा नव्याण्णव चारशे ऐंशी.